टर्टल एक्सक्लुडर डिव्हाइस असं म्हटलं जातं. लक्षात आलं का? इकडे लक्ष द्या. तर हे डिव्हाइस जर आपण खोल्याला लावलं आपल्या ट्रॉल नेटच्या, तर त्यातनं कासव बाहेर जाईल. आणि जर हे आपण कंपल्सरी सगळ्या बोटींना लावलं, तर अमेरिकेवाल्यांनी मान्य केलंय की आम्ही तुमची कोळंबी विकत घेऊ म्हणून. आणि आता काय झालंय की हे जे इन्स्ट्रुमेंट आहे, युनिट आहे, हे फार महाग आहे. त्यामुळे आपल्याकडे आता शासनाचे, महाराष्ट्र शासनाचे अधिकारी आलेले आहेत, केंद्र शासनाचे अधिकारी आलेले आहेत आणि असं ठरवलं जाईल की कदाचित हे जे इन्स्ट्रुमेंट आहे ते कोळंबी मारण्यासाठी म्हणून प्रत्येक बोटीला कंपल्सरी करण्यात येईल. त्यामुळे हे इन्स्ट्रुमेंट आपल्याला लावावं लागेल. आता आपण काय करणार आहोत की आपण हे जे इन्स्ट्रुमेंट घेऊन डेमॉन्स्ट्रेशन, त्याला प्रात्यक्षिक म्हणतात, ते आपण करणार आहोत. म्हणजे हे युनिट वापरून किंवा हे टर्टल एक्सक्लुडर डिव्हाइस वापरून आपल्या डोलीत मासे किती येत आहेत, आपल्या ते जर वापरलं आपण, आपल्या खोल्याला लावलं तर डिझेलचं कन्झम्पशन किती होणार आहे आणि बोट चालणार किती आहे, अशा पद्धतीत सगळं आपण सगळे निष्कर्ष काढून अंतिमतः सगळा अहवाल तयार करून तो आपल्या शासनाकडे जाणार आहे.
कासव अपवर्जक साधन मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये शॉर्टकटमध्ये TED असं म्हणतात. तर आपण याच्यावरती आपण टेडच म्हणू. तर टेड लावणं हे बंधनकारक झालेलं आहे, म्हणजे ऑलरेडी कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे. फक्त आपल्याकडे ते मार्केटमध्ये नसल्यामुळे तुम्हाला आता विचारत नाहीत की जाळं लावलंय की नाही लावलंय. तर एमपेडाच्या वतीने, एमपेडा ही एक नोडल एजन्सी आहे. एक्सपोर्ट जर बंद होत असेल तर भारत सरकारकडनं एमपेडाला कळवतात आणि एमपेडा मग त्यावरती उपाययोजना करतं. तर तशा पद्धतीने TED हे आवश्यक आहे असं सांगितलं अमेरिकेने, तेव्हा एमपेडाने काय केलं की CIFTला कॉन्टॅक्ट केलं. CIFT आपल्याकडे एक संशोधन संस्था आहे, त्यांच्या रिसर्च त्यांनी करून त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन केलेले आहे आणि टेडचं डिव्हाइस जे आहे ते अमेरिका आणि भारत सरकार एकत्र येऊन ते फायनलाइज केलेलं आहे. साधारण 2019ला आपली कोळंबी बंद झालेली होती आणि साधारण गेल्या वर्षी हे डिव्हाइस फायनल झालेलं आहे आणि आता आपण याचे ट्रायल चालू केलेले आहेत. साधारण गेल्या महिन्यामध्ये भारतामध्ये याचे ट्रायल चालू झालेले आहेत. महाराष्ट्रामधलं हे पहिलं ट्रायल आहे आणि पुढच्या 2 वर्षामध्ये हे आपल्याला इम्प्लिमेंट चालू करायचं आहे, म्हणजे बोटीने हे लावायचं आहे. यासाठी भारत सरकारचे प्रयत्न चाललेले आहेत. मला वाटतं पश्चिम बंगाल एक राज्य सोडलं तर सगळ्या राज्यांमध्ये टेडचा कायदा केलेला आहे. ट्रॉलिंगमध्ये टेड हे बंधनकारक केलेलं आहे. आणि टेड जर आपण लावलं नाही तर आपल्यावरची जी बंदी घातलेली आहे अमेरिकेने ती उठणार नाही आहे. तर एक्सपोर्टची बंदी उठवण्यासाठी हे आवश्यक आहे.
मच्छीमारांनी हे का करायला पाहिजे, तर कोळंबीचे भाव एक पडलेले आहेत. मागची 6 वर्ष झाली एक्सपोर्ट बंद आहे आणि एक्सपोर्टची व्हॅल्यू 42% खाली घसरलेली आहे. आणि कोळंबीचे भाव तुम्हाला माहिती असतील, वाढतात की कमी होत आहेत? हां, तर त्यामुळे हे जेवढ्या लवकर बंदी उठेल तेवढं चांगलं आहे मच्छीमार.
या डिमॉन्स्ट्रेशनसाठी TEDची काय गरज आहे हे तुम्हाला सरांनी सांगितलेलं आहे, चोगलेंनी सांगितलेलं आहे. माझा भाग हा अंमलबजावणीचा असल्यामुळे तुम्हाला मी सांगते की सरांनी सांगितल्याप्रमाणे ह्याची तरतूद अधिनियमात केलेली आहे. म्हणजे जर बोटीला TED लावला नसेल तर तुम्हाला 5 लाखाचा दंड आहे. फक्त ह्याचं डिमॉन्स्ट्रेशन व्हायचं, तुमच्यामध्ये जनजागृती व्हायची आहे, त्याचे फायदे तोटे तुम्हाला समजावायचे आहेत, म्हणून ती अजून लागू केलेले नाही. पण ज्या दिवशी हे सगळं पूर्ण होईल, आणखी कंपल्सरी तुम्हाला बोटीवर लावायला लागेल, तेव्हा ज्या बोटीवर नसेल त्या बोटींना 5 लाख रुपयाचा दंड आहे. आणि त्यासाठी मी पर्सनली तुम्हाला पकडायला यायची गरज नाही. आता ड्रोन पण आहेत, ड्रोनवर आपल्याला स्पष्ट समजतं, जेव्हा तुम्ही जाळी ओढता, जाळीला आहे की नाही ते स्पष्ट समजतं. आणखीन हे डिमॉन्स्ट्रेशन हे खास तुमच्यासाठी आहे. तुम्ही व्यवस्थित बघा, तुम्हाला जे काही प्रॉब्लेम वाटत असतील ते तुम्ही स्पष्ट मांडा. त्याच्यावर हे अधिकारी लोक शास्त्रज्ञ आहेत, ते काम करतील, तुमचे काय प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतील. पण तुमचा कोळंबीचा एक्सपोर्ट वाढण्यासाठी TED लावणं हे गरजेचंच आहे, आवश्यकच आहे, बंधनकारक आहे. त्यामुळे तुम्ही या डेमॉन्स्ट्रेशनला व्यवस्थित बघा, काय प्रॉब्लेम असेल तो सांगा. बऱ्याच जणांचा आम्ही मागच्या वेळी डेमॉन्स्ट्रेशनसाठी घेतलं होतं तेव्हा डिझेलचा सांगत होते की डिझेल जास्त लागेल, स्पीड कमी होईल, मोठे मासे जातील, असे जे काही तुमचे आहेत या डेमॉन्स्ट्रेशनमध्ये समजेल. तुम्हाला समजल्यावर तुम्ही सगळ्या बाकीच्या नौका मालकांना, तांडलांना सांगायची जबाबदारी ही तुमची राहणार आहे. कारण तुम्ही आहात. दापोलीमध्ये आपली दोन बंदरं आहेत, हर्णे आणखी दाभोळ, दोन बंदरं, एका तालुक्यातली दोन बंदरं आहेत. कारण आपला हा एरिया सगळा ट्रॉलिंगचा आहे. आपल्या सगळ्या 90% बोटी या ट्रॉलिंगच्या आहेत. त्यामुळे तुमच्यासाठी हर्णे हा पहिला सुरुवात इकडे केलेली आहे, मग दाभोळ आहे. त्यामुळे तुम्ही डेमॉन्स्ट्रेशन व्यवस्थित बघून घ्या, काही प्रॉब्लेम असेल तो विचारा, आपण त्याच्यावर काम करूया. पण हे तुम्हाला हे बंधनकारकच आहे, कारण कायद्यामध्ये त्याची तरतूद केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे, व्यवस्थित बघा, काय प्रॉब्लेम असेल तर मला विचारा, सरांना विचारा. आम्हाला काय सांगता आलं नाही तर आम्ही तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा नक्की प्रयत्न करू.